महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जालना या कार्यालयासमोर दिनांक सात जून दोन हजार चोवीस शुक्रवारपासून आपल्या विविध मागण्यांसाठी शिक्षक आमरण उपोषण करत आहे. यामध्ये अतिरिक्त शिक्षक बाळासाहेब देविदास लहाने, सहशिक्षक श्री विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदई एको तालुका भोकरदन व प्रदीप विश्वनाथ राठोड सहशिक्षक श्री मस्ता जैन विद्यालय जालना यांचा समावेश आहे. सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेनुसार जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन समुपदेशनद्वारे माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्हा परिषद जालना यांच्याकडून करण्यात आले होते. त्या संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाने संच मान्यतेत मंजूर पदा एवढे शिक्षक कार्यरत असताना देखील सदरील शिक्षकाचे नाव अतिरिक्त शिक्षक म्हणून शिक्षण अधिकारी कार्यालयाकडे पाठवले. बाळासाहेब देविदास लहाने यांची माध्यमिक शिक्षण अधिकारी जालना यांच्याकडे रीतसर आक्षेप नोंदवला, परंतु याचा काही एक विचार न करता त्यांना अतिरिक्त ठरवण्यात आले. पण सर्व अतिरिक्त शिक्षकांचे वेतन व्यवस्थितपणे सुरू असताना केवळ एका शिक्षकाचे वेतन गेल्या चार महिन्यापासून का थांबवण्यात आले याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. संच मान्यतेत पद रिक्त असताना सुद्धा कार्यरत शिक्षकाला अतिरिक्त दाखवून त्याचे वेतन थांबवणे हा त्या शिक्षकाला वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे. बावीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार माध्यमिक शिक्षण अधिकारी मंगला धुपे यांनी संबंधित मुख्याध्यापकाला त्या अतिरिक्त शिक्षकाचे वेतन काढण्याविषयी आदेशसुद्धा केले, परंतु मुख्याध्यापकांनी त्यांच्या आदेशाला केराची टोपी दाखवली. दुसरे असे की प्रदीप विश्वनाथ राठोड हे विना अनुदानित तत्वावर श्री मस्ता जैन विद्यालय जालना या शाळेवर कार्यरत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून संस्थेने त्यांचा प्रस्ताव माध्यमिक शिक्षण अधिकारी जालना यांच्याकडे विना अनुदानित तत्वावर अनुदानित तत्व वैयक्तिक मान्यता मिळण्यासाठी सादर केलेला आहे, परंतु माध्यमिक शिक्षण अधिकारी यांचे कार्यालयाकडून कुठलाच प्रतिसाद मिळत नसल्याचे ते त्रस्त आहेत. सदर शिक्षकांनी शिक्षक उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे त्यांच्याकडे वेळोवेळी अर्ज केले असताना सुद्धा काहीही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे नाईलाजाने मराठवाडा शिक्षक संघाच्या पाठिंब्याने आमरण उपोषणास बसण्याचा सदरील शिक्षकांनी निर्णय घेतला आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.